की या सरकारचं नेमकं करायचं काय आता तर तुम्ही याला फुकटचं कसं म्हणता तुम्हाला फुकटचं दिलं त्याचं काय तुमचं सरकार या जनतेनं या, या शेतकऱ्यांनी फुकट दिलंय किती दिवस चालून देणार आहे बाबा शेतकरी बांधवांची एक धास्ती निर्माण झाली पाहिजे शेतकऱ्याला जो सरकारमधला माणूस बोल सरकार बोल ते सरकारचे लोक पाडून का आपल्याला अपमान करणार आहे आपल्या वेदना जाणून घेणार नाही त्यावेळेस ना त्याला पायाखाली तुडवायचं असतं आपण शेतकरी आंदोलन सुरू आहे त्यामध्ये आपण सहभागी झालेलो होतात मात्र आज अजितदा बारामती येथे एका सभेमध्ये सांगताना किती दिवस फुकट घेता असं म्हटलंय शेतकऱ्यांना हो मला ते आता कळालंय गाडीत होतो मी त्याच वेळेस पण मी त्या पूर्ण ऐकलं नाही काय होईल एखाद्या वेळेस काय बोलले तर काय तर चुकीची प्रतिक्रिया आपल्याकडून त्यांच्याबद्दल जायची परंतु जर खरंच तसं जर असेल ना तर लोकांनी सुद्धा विचार करण्याची गरज आहे की या सरकारचं नेमकं करायचं काय आता तर तुम्ही याला फुकटचं कसं म्हणता तुम्हाला फुकटचं दिलं त्याचं काय तुमचं सरकार या जनतेनं या शेतकऱ्यांनी फुकट दिलंय फायदा व्हावं म्हणून आणि तुम्ही जर इतकं हिणून आणि अपमानास्पद शेतकऱ्यांना बोलणार बोलणार असाल तर या सरकारबद्दल म्हणजे तिघही असो त्यांच्याबद्दलची भूमिका स्पष्टपणानं शेतकऱ्यांनी घेतली पाहिजे आता मात्र आपल्याला जरी फुकट म्हणते किती दिवस खाता म्हणतायत तुमची कर्जमाफी का करायची तुम्हाला हप्ते फेडायला काय झालं अशा जर अरवाजचे शब्द म्हणून त्याला जर असे उच्चार करणार असले ना आता शेतकऱ्यांनी त्यांचे पुरे लोक पाडले पाहिजे सरकारचे लोक ठेवले पाहिजे हे काय होतं आपल्याला इथे मग दया माया शेतकऱ्याला आपण जातो विसरू आणि मग पुन्हा हे आपल्या काळजात बांधा मग हे किती दिवस देणार आहे बाभाऊ शेतकरी बांधवांची एक धास्ती निर्माण झाली पाहिजे शेतकऱ्याला जो सरकार मधला माणूस बोल सरकार बोल ते सरकारचे लोक पाडून टाकायचे म्हणजे शेतकऱ्यांचा एक उलय तयार होईल एक प्रतिष्ठा तयार होईल हे बघा मायबाप शेतकऱ्यांना आपली प्रतिष्ठा तयार करणं ही आपली जबाबदारी सरकार आपल्याला हिनवणारे आपल्याला अपमान करणारे आपल्या वेदना जाणून घेणार नाही त्यावेळेस ना त्याला पायाखाली तुडवायचं असतं म्हणजे दुसऱ्या वेळेस अशी भीती जाती यांच्यानं कोणाला लागायचं जसं की उदाहरणार्थ मराठ्यांना त्रास दिला लोकसभेला कार्यक्रमच केला यांचा ती मोहीम जर शेतकऱ्यांना हातात ना शेतकऱ्यांच्या पायावर लोळ घेते नाही ते करावंच लागणारे फडणवीस साहेब हमेशाच मराठ्यांचा अवमान करणार आहेत अपमान करणार आहेत आहेत शेतकऱ्याला कधी सुखी दिवस येऊ देणार नाहीत म्हणून शेतकऱ्यांनी सुद्धा झटका दाखवणं गरजेचं आहे आणि माझं एक शेवटचं म्हणणं आहे शेतकऱ्यांनी स्वतःची लढाई स्वतः हातात घ्या त्याच्याशिवाय सुखी दिवस आपल्याला उगू शकत नाहीये आपली लढाई आपण हातात घ्या मायावर विश्वास ठेवू नका आणि कोणत्या नेत्यावर ठेवू नका काहीही खरं नाही यांचं